Manoj Jarange Patil पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये अम, आलेले आहे आणि सध्या ते उपचार घेत आहे. तुम्ही इथे बघू शकतात की जे व्यासपीठ आहे त्यांच्या त्याच्यावर ते उपचार घेत आहे आणि त्यांच्यासोबत काही डॉक्टर्स पण आहे, त्यांनी सलाईन लावलेली आहे. सध्या अंतरवाली सराटीमध्ये तुम्ही इथे बघू शकतात की पाच साडेपाच महिनेपासून इथे खूप गर्दी होती, परंतु आज जालना जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांनी संचारबंदीचा आदेश लागू केलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे लोक दिसत नाही आहे आणि त्या आदेशनंतर अ, अंतरवाली सराटीमध्ये लोक इथे दिसत नाही. सध्या आपल्यासोबत स्थानिक पत्रकार आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? दादा, मला सांगा, गेले साडेपाच महिन्यापासून तुम्ही इथे रिपोर्टिंग करत आहे, त्यामध्ये आणि आज जे परिस्थिती आहे काय वाटते?
आणि आजच्या परिस्थिती आणि गेल्या पाच महिन्याच्या परिस्थितीत कोणताही बदल नाही, परंतु आज संचारबंदी लागल्या कारणाने जो जमाव इथे येणं अपेक्षित होतो तो जमाव झालेला नाही. समाज बांधव हे कायद्याचं पालन करणारे आहेत आणि पाटलाच्या शब्दाचं पालन करणारे आहेत, त्यामुळं या ठिकाणी जमलेले जे समाज बांधव होते तर पाटलांनी आवाहन केल्यानंतर ते लगेच हे आंतरवाली सराटीचं आंदोलन स्थळ सोडून ते आपल्या घरी गेलेले आहेत.
सध्या काही लोक इथे दिसत नाही आहे, तर पाटीलांनी पण आवाहन केलेलं आहे त्यांनी.
हो, जमावबंदीचा जो आदेश रात्री जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आहे तर त्याचा सन्मान करत पाटलांनी आलेल्या सर्व समाज बांधवांना आवाहन केलं होतं की तुम्ही आल्या पावली परत जा, आपण बैठक घेऊन उद्या बैठक घेऊन त्या बैठकीत निर्णय देऊ, असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं आणि आल्या आल्या आव्हानही जनतेला केलं होतं. त्यामुळं गावकऱ्यासह सर्व परिसरातील नागरिक आपापल्या घरी गेलेले आहेत, गावकरीसुद्धा इथं थांबलेले नाहीत.
काल रात्रीपासून आज सकाळीपर्यंत मो- पोलिसांचा फौजफाटा खूप जास्त होता आणि एस आर पीची पण तीन तुकडी इथे आली होती.
नाही, सरकारचं जे कायदा सुव्यवस्था पाळण्याचं काम आहे तर ते सरकार करत आहे. आंदोलकही सरकारला आणि उच्च न्यायालयाच्या आदेशातला पा पालन करून सहकार्य करत आहेत, त्यामुळं तशी कोणती आमनेसामनेची परिस्थिती इथं नाही.
सध्या आपल्यासोबत संतोष आदमाने आहे, ते पण पहिल्या दिवसापासून इथे रिपोर्टिंग करत आहे. मला सांगा, पहिले दिवशी जे झालं होता तर आज कसं वाटतं?
जो सुरुवातीपासून लोकांचा रिस्पॉन्स आहे जरांगे पाटलांना तो कायम आहे, पण काल रात्री काल दुपारी त्यांनी अचानक मुंबईला जाण्याचं जे डिसिजन घेतलं त्यानंतर पाच साडेपाचपर्यंत अनेक महाराष्ट्रभरातून गाड्या आल्या, त्यांनी सोबत त्यांचं सामान कपडे सगळं आणलं होतं मुंबईला जाण्यासाठी. पण जिल्हाधिकारी साहेबांनी जेव्हा आचारसंहिता लावली त्यानंतर या रात्रीचा मुक्काम जरांगे पाटलाचा भांबेरीमध्ये झाला. त्यानंतर आत्ता ते अंतरवालीत वापस आले. इथेही खूप लोक होते सकाळी, जो तो पाच ते सहा हजार लोक असतील. पण जरांगे पाटलांनी त्यांना आव्हान केलं की तुम्ही सगळे जा, शासनाच्या नियमाचा आणि कायद्याचा तुम्ही आदर ठेवा.
सध्या आपल्यासोबत लक्ष्मण सोलंकी आहे. लक्ष्मण सोलंकी, पहिले दिवसापासून तुम्ही इथे होते, जेव्हा लाठीचार्ज झाली होती तुम्ही पण रेकॉर्ड केलेला होता, त्यावेळी काय स्थिती होती?
हां, त्या ज्या दिवशी लाठीचार्ज झाला त्या दिवशीची परिस्थिती वेगळी होती आणि आताही परिस्थिती वेगळी आहे, कारण की त्यावेळेस तो वातावरण तसं निर्माण झालेलं होतं. पोलिसांची आणि कार्यकर्त्यांची घोषणाबाजी चालू असताना लोटालटी झाली आणि त्यानंतर तो त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता. मात्र आजची परिस्थिती वेगळी. manoj jarange patil यांनी जर काल मुंबईला जाण्याची भूमिका घेतली होती त्यावेळेसही समाज त्यांच्या पाठीशी होता आणि पूर्वीही होता. मात्र या परिसरातली जी परिस्थिती पाहता manoj jarange patil यांनी पोलीस बंदोबस्त पाहता आपल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी समज दिलेली आहे आणि त्या समजला ऐकून कार्यकर्त्यांनी शांत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या आपल्या घरी गेलेले आहे. त्याच्यामुळं आंदोलन मोडीस निघलं असं काही या ठिकाणी म्हणता येणार नाही. मात्र आंदोलन सुरूच आहे आणि कार्यकर्ते शांतपणे एक आदेशाच्या नुसार जा एखादा पक्ष जसा आदेश देतो त्या आदेशानुसार आता या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी शांत बसलेला आहे.
संचारबंदी आज आहे, तर तुम्ही अशा बघितला होता का हे पिंडॉल खाली?
नाही, संचारबंदीपूर्वी या गावागावातून ज्या या ठिकाणी रोज दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, एक लाख, दोन लाखापर्यंत या ठिकाणी जे मराठा समाज हा manoj jarange patil यांना भेटायला येत होता. मात्र manoj jarange patil यांनी आव्हान केलं, त्यानंतर आज संचारबंदीचा जो रात्री बारापासून लागू करण्यात आली, इंटरनेट सेवा बंद करण्यात आली, त्यामुळे लोकांनाही एका ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि पहिलं हे आंदोलन असं महाराष्ट्रातलं किंवा माझ्या <clears throat> बघण्यामधलं की ज्या ठिकाणी एक आदेशानंतर सगळं काही थांबतं.
काही दिवसापासून तुम्ही manoj jarange patil सोबत आहे, तुम्ही दौरे पण केलेले आहे त्यांच्यासोबत, तर काय रिस्पॉन्स कसा आहे? खूप रिस्पॉन्स पण आहे दिसत आहे त्याला.
आणि निश्चितपणे महाराष्ट्रभरात manoj jarange patil यांनी जी भूमिका मांडलेली ती ग्रामीण भागातल्या जे खरं गरजवंत आहे अशा लोकांसाठी मांडलेली, त्याच्यामुळं गरजवंत त्या लोकांना वाटतं की आपला कोणतरी माणूस आलेला आहे, आपल्याजवळ आलेला आहे, आपला ने नेतृत्व करतोय, आपल्या मागण्यासाठी करतोय, आपल्या हक्कासाठी करतोय. म्हणून हा जो गरजवंत मराठ्यांचा समाज आहे हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे आणि तोच तोच समाज मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देतोय.
रात्री पण तुम्ही इथे होते, काही लोकांनी उचललेलं पण आहे.
आणि निश्चितपणे पोलीस अशी काही कायदा आणि सुव्यवस्थेची जर विषय असेल तर पोलिसांना कोणाला ताब्यात घेण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे चार ते पाच जण ताब्यात घेतले असतील. मात्र अद्यापपर्यंत पोलिसांकडून का ताब्यात घेतले हे स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे पोलीस ज्यावेळेस स्पष्ट करेल त्यावेळेस कळेल की हे का ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात पोलीसचा फौजफाटा पण इथे होता.
हा, निश्चितपणे शासनाकडून जे आंतरवालीची पूर्वी घटना घडली होती त्यानंतर जे रस्त्यावर गाड्या जाळण्याचा प्रकार, वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाली होती. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी खबरदारी म्हणून हा प्रयोग केला असावा. मोठ्या प्रमाणात आता या रात्री जालना असेल, हिंगोली असेल, जळगाव, धुळे आणि संभाजीनगर अशा राज्य राखीव पोलीस दलांच्या तुकड्याही दाखल करण्यात आले होते. जवळपास मला तरी वाटतं की दोन हजारच्या आसपास पोलीस या परिसरात होते आणि त्यांनी चोख बंदोबस्त ठेवून शांतता राखण्याचा प्रयत्न केला.
मुंबई जाण्याची तुम्ही पण तयारी केली होती का? काय नियोजन केलं होतं?
नाही, काय की रोजचं डेली आंदोलन कव्हर करायचं म्हणून त्या स्थितीत आपण इथं आलो होतो आणि त्या स्थितीमध्ये एकदम मुंबईला जायचं म्हणून आम्ही पेचात पडलो होतो की आता जरांगे मुंबईला निघले तर आपण कसं जायचं, सोबत कपडे नाही, आपल्या ज्या बॅटऱ्या असतात तो बॅकअप नाही. आता त्यांनी थांबवलंय, त्याच्यामुळे थोडंसं आता निश्वास झालोय.
आपल्यासोबत रवी जयस्वाल आहे. रवी जयस्वाल पण पहिल्या दिवशीपासून जरांगे पाटीलला कव्हर करत आहे. मला सांगा, सध्या त्याची तब्येत कशी आहे? काल खूप खलवली होती त्यांची तब्येत.
आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाच ते सहा महिने होत आलेत आणि या आंदोलनामध्ये त्यांनी ही त्यांचं तिसरं उपोषण आहे आणि तिसऱ्या उपोषणाचा आजचा सोळावा सतरावा दिवस आहे. सोळावा सतरावा दिवस असताना सुद्धा जरांगे पाटील यांनी अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाही, त्यामुळे त्यांना खूप विकनेस आलेला आहे. मागच्या वेळेस जर आपण बघितलं तर उपोषणाच्या पाचव्या सहाव्या दिवशी त्यांची तब्येत खूप खालावली होती आणि त्यानंतर मराठा आंदोलकांनी विनंती केली होती, आग्रह केला होता की तुम्ही उपचार घ्या. तेव्हापासून जरांगे पाटील जे आहे ते उपचार घेत आहेत. आता काल सुद्धा त्यांनी उपचार घेणं बंद केलं होतं की काही आरोप त्यांनी केले होते की देवेंद्र फडणवीस यांनी सलाईनच्याद्वारे मला विष देऊन मारण्याचा हा डाव रचलेला आहे, अशा पद्धतीचा गंभीर आरोप जो आहे तो जरांगे पाटील यांनी केला होता आणि त्यानंतर त्यांनी उपचार घेणं जे आहे ते बंद केलं होतं आणि अतिशय आक्रमक होऊन जरांगे पाटील यांनी मुंबईला सागर बंगल्याच्या दिशेनं जाण्याची घोषणा केली होती. त्यामुळे या ठिकाणी सगळा गोंधळ जो आहे तो या ठिकाणी उडाला होता आणि सगळ्या या वातावरण जे आहे ते पूर्ण तणावा सारखं जे झालं होतं. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आला. रात्रीसुद्धा मोठा बंदोबस्त जो आहे तो पोलिसांचा होता. एस पी होते, कलेक्टर होते, सगळे ॲडिशनल एस पी होते, सगळा मोठा बंदोबस्त होता, तैनात होता. आणि त्यानंतर आज सकाळी जरांगे पाटील निघणार होते आणि त्याआधीच जरांगे पाटलांचे जे सहकारी होते पाच ते सहा सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले रात्रीच्या वेळेला आणि संचारबंदीचे आदेश जे आहेत ते या संपूर्ण अंबड तालुक्यामध्ये जारी केलेले आहेत. त्यामुळं जरांगे पाटलांना हा पुन्हा हा भांबेरीतून माघारी परतावं लागलं आणि उपोषणस्थळी येऊन उपचार घ्यावे लागले.
हे जे पंडाल आहे ते तुम्हाला कधी असं दिसत होता का संचारबंदी?
आपण जर बघितलं तर मागच्या या आंदोलनाला पाच ते सहा महिने झाले आणि पाच ते सहा महिन्यापासून जेव्हापासून लाठीचार्ज झाला, लाठीचार्जच्या दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी तासाला एक हजार लोक येतात, म्हणजे दररोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी तासाला एक हजार लोक येतात. म्हणजे विचार करा तुम्ही या या पेंडॉलमध्ये, या मंडपामध्ये किती लोक येतात. आज तालुक्यामध्ये संचारबंदी आहे आणि आज या गावातले सुद्धा लोक जे आहेत ते घराघरामध्ये जाऊन बसलेले आहेत आणि या जरांगे पाटलांनी आवाहन केलं की कोणीही बाहेर यायचं नाही, आपापल्या घरी जा, आपापल्या गावी जा. ते जरांगे पाटलांचा आदेश मानून सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते घरी गेलेले आहेत.
हे आहे अंतरवाली सराटी आणि जालनाचे स्थानिक पत्रकार. त्यांचं म्हणणं आहे की ते जेव्हा म- manoj jarange पाटीलचा आंदोलन सुरू होता त्याचे नंतरही हे पेंडॉलमध्ये वेगवेगळे भागातून लोक आले होते, परंतु संचारबंदी झाली आणि इथे प्रणी परिणाम हे झाला की इथे लोक बसत नाही. आणि manoj jarange patil यांनी पण लोकांना आवाहन केलेलं आहे की मंडपमध्ये कोणीही थांबू नका. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, अंतरवाली सराटी, Mumbai Tak.